शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतात अतिउत्तरेला WD आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु एकूणच भारतातील पावसाचं वातावरण आता सध्या तरी कमी झालेलं आहे. आपण या महाराष्ट्राच्या उपग्रही छायाचित्रामध्ये बारकाईने नजर टाकली तर आज काही फारसे बाष्पयुक्त ढग निर्माण झालेले नाहीत, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारचे स्थानिक ढग निर्माण होऊ शकतात. या संदर्भातील पुढील 3 दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत. GFS model हे मोठ्या पावसाचे ढग दाखवतं. स्थानिक स्वरूपाचे ढग असतील तर ते GFS मॉडेलमध्ये दिसत नाहीत. आपल्याला सध्या तरी GFS मॉडेलमध्ये उद्या 8 तारखेला फारसं पावसाळी वातावरण निर्माण होईल असं वाटत नाही. आपण बघतो 9 तारखेलाही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात किंवा भारतात असणार नाही. 10 तारखेला देखील फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही, परंतु एक नवीन WD उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याला सुरुवात होणार आहे. स्कायमेटनुसार देखील आपण संपूर्ण भारतात बघितलं तर पावसाचं वातावरण कमी झालं आहे. मात्र आपण साधारण 9 तारखेला एक WD सरकत असल्याचं पाहतो. आपण बघतो की उत्तर भारताच्या दिशेने एक WD 10 तारखेला येतो हे स्पष्ट दिसतंय. ECMWF मॉडेलनुसार उद्या देखील फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही. 9 तारखेलाही वातावरणात उघडीप असणार आहे. 10 तारखेला मात्र एक नवीन WD भारताच्या दिशेने स्पष्टपणे सरकताना दिसतोय. आज महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचे फारसे ढग तयार झाल्याचं दिसत नाही, त्यामुळे आजचं वातावरण उघडपीचं होतं. बंगालच्या उपसागरात बऱ्यापैकी बाष्पयुक्त ढग तयार झाल्याचं स्पष्ट दिसतंय आणि त्यामुळे याचा भविष्यामध्ये काही परिणाम होतो का यावर मात्र आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. उत्तर भारताच्या दिशेने WD सरकण्यास अजून वेळ आहे. साधारण 10 तारखेला हा WD उत्तर भारताच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. या मॉडेलने देखील 8 तारखेला महाराष्ट्रामध्ये फारसं ढगाळ वातावरण किंवा फारसं कमी दाबाचा प्रभाव राहील असं वाटत नाही. 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये सध्या असणार आहे. त्याच वेळेस आपण हेही बघतो की 9 तारखेला देखील थोडं लातूर धाराशिवच्या दरम्यान सोलापूर पूर्व भागामध्ये ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे.
10 तारखेचं वातावरण महत्त्वाचं आहे, कारण 10 तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एकूणच 10 तारखेला 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात असल्यामुळे थोडं विदर्भाच्या काही भागात आणि मराठवाड्याच्या काही भागात ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. आपण बघतो उद्या नाशिकला किमान तापमान 18 अंश सेल्सिअस राहणार आहे, जवळपास ते अकोल्यालाही असणार आहे. मात्र आपण बघतो की 23 अंश सेल्सिअस कमाल तापमान हे सोलापूरला असणार आहे. आपण हीच बाब जर दुपारी बघितली 8 तारखेला तर मुंबईला सुद्धा तापमान 2 अंशाने वाढून 28 अंश सेल्सिअसपर्यंत जाणार आहे, तर सोलापूरला ते 37 अंश सेल्सिअस जाणार आहे, ते कमाल तापमान असेल. सोलापूरला 9 तारखेलाही दुपारचं कमाल तापमान हे सांगली सोलापूरला 37 अंश सेल्सिअसच राहणार आहे. मात्र आपण 10 तारखेला जर बघितलं तर हे तापमान सोलापूर आणि सांगली भागात 38 अंश सेल्सिअसवर जाणार आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी एका अंशाने तापमानात वाढ होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. एकूणच हवेच्या दाबामध्ये जो बदल होतो त्या बदलामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होते. 8-9 तारखेला ही ढगाळ परिस्थिती फारशी असणार नाही, कारण 1012 हेक्टापास्कलचा हवेचा दाब या दरम्यान असणार आहे. मात्र 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब हा 10 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या दरम्यान पुन्हा एकदा मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्यावा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.